शिरोळ जानापूर चेकपोस्टवर SST पथकानं 7 लाखांची रोकड पकडली. उदगीर तालुक्यातील शिरोळ जानापूर चेकपोस्टवर कर्नाटक राज्यात मोटरसायकलवर बॅगमध्ये घेऊन जाणारी 7 लाख रुपयांची रक्कम SST पथकानं पकडून जप्त केली आहे. उदगीरकडून कर्नाटक राज्यातील बावलगावकडे दुचाकीवरून जात असताना शिरोळ जानापूर चेकपोस्टवर संदीप स्वामी, राहणार बावलगाव, तालुका औराद, जिल्हा बिदर यांच्याकडून 7 लाख रुपयांची 500 रुपयांच्या 1400 नोटा SST पथकानं जप्त केल्याची माहिती गटविकास अधिकारी सुरोडकर यांना देण्यात आली. सुरोडकर यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. जप्त करण्यात आलेली रक्कम 26 एप्रिल रोजी शुक्रवारी रात्री 8 वाजता लोखंडी पेटीत जमा करून लोखंडी पेटीला सील मारून उदगीर येथील निवडणूक कार्यालयात जमा करण्यात आली.
5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14.
नाही, एक एकच जाऊ दे त्यांना.